खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 4 जून 2025 रोजी कांद्याची आवक वाढली. मात्र पावसाने भिजलेल्या कांद्याला अवघा 2 ते 6 रुपये एवढाच किलोला दर मिळाला असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
संभाजी किसन पराड.
गाव कोणतं?
गाव केंदूर परवाडी.
बरं, किती कांदे आणले आज तुम्ही?
आज आणलो होता 50 पिशवी.
बरं, काय अवकाळीमुळे काय नुकसान झालं होतं?
अहो, अवकाळीमुळं जवळजवळ याच्यातला जे आहे ना 25%च कांदा आला, 75% कांदा पावसाने खराब झाला.
काय झालं?
अगदी पाण्यात आरणी आहेत. याच्यात मी व्हिडिओ शूटिंग सुद्धा काढलेली आहे. आणि वरले वरले कांदे 50 पिशवी कशी तरी वाचवली, 100-150 पिशवी पाण्यात गेली. पाण्याने खऱ्या अर्थानं भरपूर नुकसान झाली. सरकारने शेतकऱ्यावर काहीतरी दया केली पाहिजे, नाही तर या आत्महत्याचं प्रकरण अनेक वाढेल. तशाच प्रकारची आम्ही जवळजवळ गुडघ्या इतक्या पाण्यातून आम्ही दोन्ही आमची मिसेस आणि आम्ही गुडघ्या इतक्या पाण्यातून 50 पिशवी जवळजवळ 2000 फूट वाहून ट्रॅक्टरने काढून कशी तरी 50 पिशवी आणली. आता फक्त शेटला विनंती आहे की बा तेवढी रोखपट्टी द्या, माही काहीतरी खायापुरतं तरी होईल, नाही तर शेतकरी खूप अडचणीत आहे. आणि माझी एक विनंती आहे, 2 मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रामध्ये, नाही नाही 2 उपमुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री आहेत.
नाही, मुख्यमंत्री एकच आहे.
तुम्ही 3 माणसांनी शेतकऱ्यावर काहीतरी दया करा, मग शेतकरी सुद्धा तुमच्यावर भरपूर मतांनी तुम्हाला मुख्यमंत्री केले, उपमुख्यमंत्री केल्यात. आणि आज जर तुम्ही जर शेतकऱ्यांकडे नाही पाहिलं काहीच अनुदान, फडणवीस साहेबांनी एक काळामध्ये 3 रुपये अनुदान दिलं होतं, तसं कमीत कमी अनुदान तरी द्यावं, नाही तर शेतकऱ्यांना भरपाई तरी कांद्याची द्यावा. आमच्या केंदूरमध्ये कमीत कमी 100 ते 200 लोक, 200 शेतकऱ्यांची 100, 150, 200 पिशवी अशी खराब झालेली आहे. आणि त्याच्यातून काहीतरी वाचवली कुणी 50. आता इथे एक पोपट शेठ पराड म्हणून मोठे शेतकरी आहेत, हे आमचे नावकरी संभाजी बाजीराव पराड मोठे शेतकरी आहेत, त्यांनी 25-25 पिशव्या कशा तरी वाचून इथं आणल्यात. मग असे बरेच शेतकरी आहेत, काय मी एकटाच नाही. आमचं केंदूर अख्खं पाण्यात आहे आणि भरपूर पाऊस झालाय. खऱ्या अर्थानं मे महिन्यामध्येच हा पाऊस झाल्यामुळं हा शेतकऱ्याला धोका निर्माण झाला. जून पार 15 जून आला तरी पाऊस होत नाही, परंतु आता मे महिन्यामध्ये 20 तारखेलाच पाऊस सुरू झाला. या पाऊस जास्त पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याची जास्त नुकसान झाली. आणि पत्रकार मंडळी किंवा मीडियावाल्यांना सुद्धा विनंती आहे, शेतकऱ्यांना काहीतरी जरा हातभार लागेल अशी काहीतरी बातम्या दाखवा. आम्ही कायमच्याच मीडिया पुढे येऊन बसतोय, जरा येऊ द्या आमच्या शेतकऱ्या जरा काहीतरी कल्याण बाबत, एवढी विनंती करतो.
उत्पन्न बाजार समिती महात्मा फुले मार्केट चाकण. अवकाळी पावसामुळे कांद्याची फार दुर्दशा झालेली आहे. कांदे अक्षरशः ओले असल्यामुळं आणि कांदे हा नाशवंत वस्तू आहे आणि त्यामुळं पाण्यामुळं ती ओली होऊन इतकी सडलेली आहे, अक्षरशः बाजारात त्याची कवडी मोल किंमत होत आहे. कांद्याला बाजार खूप आहे.